बाप रे, काय गरमी आहे!
गरमी
झळ्या अशा लागतायत ना.
नाही आहे, एक तर आहे.
काढले असतील तर माहित नाही.
सरांच्या टूलकिट मध्ये आहे. किती नंबर आहे समीरदा? काय गंमत आहे बघा, उन्हात पाऊस सुरू आहे. त्यांना विचारा बरं आहे का? गलत बात है, गलत बात है, झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है.
बाबाजी की बुट्टी.
बाबाजी की बुटी. तर तसंच पन्नास किलोमीटर पण जाऊ ना आपण. किती आता? घाला घाला, ग्लोव्ह घाला. वा, मात्र समोर व्ह्यू खूप छान दिसतोय बरं, मस्त. ढग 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 आहेत इथे. कुठे डोंगर? हे सगळं ढग आहेत.
आजची राईड आम्हा तिघांसाठी खास आहे, कारण आज आम्ही तिघे निघालो आहे भारताच्या शेवटच्या टोकाकडे. प्रवासादरम्यानचा आळस, थकवा बाजूला करत आम्ही अशा ठिकाणी निघालो आहे जिथे सूर्य उगवतोही आणि मावळतोसुद्धा. कन्याकुमारी, आपल्या देशाचं शेवटचं टोक, जिथे तीन समुद्र एकत्र येतात, क्षितिज आपल्याला मिठी मारतं, जिथे सकाळच्या पहिल्या किरणांसोबत येतो समुद्रांच्या लाटावर चमकणारा सोनसळी प्रकाश, लाटांची साथ, वाऱ्याचा स्पर्श आणि मनात एकच भाव, कन्याकुमारी.
म्हणजे एवढा परफ्यूम तो स्ट्रॉंग आहे. पाच वाजता,
येस, पाच.
पाच वाजता नाही, आपण गेलोय मला वाटतं सहाच्या दरम्यान, पावणे सहा.
सांग की.
हम्म.
हा, पावणे सहाला. म्हणजे काल रात्री आम्ही झोपताना तिघांनी सुद्धा पाचचा अलार्म लावला होता.
हम्म.
त्यानंतर मी पाच वाजता उठलो, समीरदा सव्वा पाच वाजता उठले, डॉक्टर साहेब साडेपाच वाजता. म्हणजे प्रत्येकी पंधरा मिनिटाच्या अंतराने प्रत्येक जण उठला.
हम्म. सगळेजण उठले, इथून निघालो.
सहाला दहा कमी असताना निघालो धनुषकोडीसाठी. आणि किती एक पंधरा वीस मिनिटात आम्ही धनुषकोडीमध्ये सनसेट जो काही आहे त्या पॉईंटवर पोहोचलो. तिथे गेल्यानंतर मस्त आम्ही टाइम लॅप्स घेतला, त्यानंतर ड्रोन शॉट्स घेतले आणि तिथून मग एक आठ आठच्या दरम्यान आपण आलो असो रूमवर.
हो.
आठ वाजता आम्ही रूममध्ये आलो. रूममध्ये आल्यानंतर आम्ही फ्रेश झालो. तिघांनीही आंघोळ्या केल्या, एकत्र नाही, प्रत्येकी प्रत्येक जण एक एकटा जाऊन आंघोळ करून
बोलायची काही गरज नाही, वरनं माहीत असते कोण एक एकत्र जाऊन आंघोळ करत नाही.
माहित माहीत असतं. आणि आता आम्ही तिघेही निघालो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. ब्रेकफास्ट केल्यानंतर आम्ही तिघे A P J Abdul Kalam memorial बघण्यासाठी जाणार आहोत. त्यानंतर आम्ही पुन्हा रूमवर येऊ आणि पुन्हा आपला कन्याकुमारीकडे प्रवास सुरू होणार आहे.
तर मंडळी, जस्ट आम्ही ए पी जे अब्दुल कलाम यांचं घर बघून आलेलो आहोत. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही सरळ तिथेच गेलो होतो. चला चेन ल्यूब करूयात आणि त्यासोबत अजून एक काम आहे, मी दाखवतो तुम्हाला.
असतील तर माहित नाही.
आहे, एक तर आहे.
सरांच्या टूलकिटमध्ये आहे किती नंबर आहे समीरदा?
दहाच आहे तो, म्हणजे दहा.
सरांच्या गाडीमध्ये आम्हाला एक हे मिळालेलं आहे बोल्ट. जर तो बसत असेल तर आम्हाला नवीन घ्यायची गरज नाही. हा हे बघा, हा जो बोल्ट आहे तो बसलेला आहे. झालं ना काम समीरदा?
हम्म, झालं ऑल सेट.
All set. बरं झालं, डॉक्टर साहेबांच्या टूलकिटमध्ये आम्हाला हा नट मिळाला जो की बरोबर बसला. चला आता प्रवास करायला हरकत नाही, प्रवास सुरू करायला हरकत नाही.
अरे कसली लूज आहे चेन.
हम्म, चेन फार लूज आहे. किती एक अर्धा तास चालू ठेवली का काय मी?
अरे, तुझं तासभर झालं चाललंय बाई.
हा ढकला. मी घाबरलो, म्हटलं हिला काय झालं. खूप वेळ चालू ठेवली मी गाडी. चला डॉक्टर, फार लेट झाला यार. अहो माझी गाडी बंद पडली, बॅटरी डाऊन झाली. ज्यावेळी आपल्याला लेट होतं आणि लेट झाल्यामुळे आपण आवरताना गडबड करतो, त्या गोंधळात ना काही ना काही सुटतं, मग काहीतरी काहीतरी राहतं. पंधरा वीस मिनिटाचाच फरक पडतो किंवा हार्डली अर्ध्या तासाचा. पण त्या अर्धा तास वाचवण्याच्या नादात आपण काहीतरी मौल्यवान गोष्टी मागे विसरून जातो आणि मग परत आपला घोटाळा होतो. हो, N X N X five hundred नाही, ट्रान्सलाप सेवन फिफ्टी होती वाटतं. येस, ट्रान्सलाप सेवन फिफ्टी, कारण एन एक्स एवढी मोठी नाही दिसत. अरे हे बघा, हे ते स्पीड कमी करतच नाहीत समीरदा. बॅरिगेट्स क्रॉस करताना हे आपल्या तुमचं तुम्ही बघा काय करताय, जगायचं असेल तर सावकाश या, नाहीतर मरा. इंस्टाग्रामवर स्टोरी पण ठेवली आणि व्हॉट्सअपला स्टेटस पण ठेवलाय. ती रात्री आपण इथे बसलो होतो, म्हणजे रात्री आपण ज्यावेळी आलो होतो त्यावेळी काढलेला आहे तो. बसलो होतो नाही, म्हणजे बसलो होतो पण वेगळ्या पद्धतीने बसलो होतो. अरे समोर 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 समोर. टोटल दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर अजून आपल्याला जायचं आहे आणि पाच किलोमीटर नंतर डावीकडे. अरे तुम्ही दोघे फारच मागे राहिलात वाटतं.
या या पुढे या, रेंज कमी होते. अरे यार पंक्चरचं दुकान आहे. हो मग थांबा, त्यांना येऊ देत मग. बरं चला. हो अच्छा समीरदा कुठं फास्ट आहे ना ते स्लो कधी पोचायचे आपल्याजवळ. काय गंमत आहे बघा, उन्हात पाऊस सुरू आहे. त्यांना विचारा बरं आहे का कॉफ? अरे बंद. अरे यार मला वाटलं तुम्ही बरोबर थांबलात. पाऊस पुढे नाहीये, मग मोकळा आहे, चला पुढे नाहीये पाऊस. मला वाटलं तुम्ही कॉफीसाठी म्हटलात मला. चला जाऊया. मी बरोबर गेलो होतो, सुटलो होतो, मला वाटलं कॉफी आहे म्हणून मी रिटर्न आलो.
अचानक आलेल्या पावसामुळे कॉफी तर आम्हाला घ्यावीशी वाटत होती, पण उन्हामुळे पुढे गेल्यानंतर आम्ही कोल्ड्रिंक्स प्यायलो. कोल्ड्रिंक्सच्या स्वरूपात मिळालेल्या बूस्टर डोसमुळे प्रवास थोडा सोपा झाला. मात्र त्या उत्साहात आम्ही रस्ता चुकवला.
म्हणूनच म्हटलं मी हो फोर फोर व्हीलरचा लावला नव्हता वाटतं समीर. हा रस्ता सरळच आहे. येस, कारण या रस्त्याला गेल्यासारखं मलाही आठवेना हो. ते गाव पास करूया मग वॉशरूमसाठी थांबूयात. मगाशी ना मागे आम्ही तिथे पाणी घेण्यासाठी थांबलो होतो, तुम्हाला आम्ही आवाज देत होतो, मला वाटतं तुमचा कॉल सुरू होता त्यावेळेला. ते मेमे रील इंस्टाग्राम उघडलं की तीच, यूट्यूब शॉर्ट्स बघायचं म्हटलं की तीच. बाई आता आम्हाला म्हणावं लागेल बाई पुढे घ्या, रोडवर घ्या. <laughs> बच्चे मन के सच्चे. <laughs> इथे हा या झाडाखाली बसून आपण नारळ पाणी प्यायलो होतो. यस इथेच. अरे आणि मीच मग मी आत्ता मगाशी डॉक्टरांना सांगतोय की अहो डॉक्टर मगाशी ना मला वाटतं आम्ही त्या रस्त्याने गेलतो, हा रस्ता आमच्यासाठी नवीन आहे, माझ्या शंभर टक्के लक्षात. <laughs> आपला रामेश्वरमवरून कन्याकुमारी केलं होतं त्यावेळी सुद्धा याच रूटने आम्ही गेलो होतो, कारण <laughs> एकच रूट आहे. आता कसं झालंय, पाऊस पडून गेलाय नुकताच, त्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे. ती हिरवळ असल्यामुळे आजूबाजूला बघताना एवढं छान दृश्य दिसतंय. ओय होय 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 ओय ये देखो भाई विंडमिल्स. ओय होय होय वा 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 <laughs> वा.
शाबास.
नोटा का धड आहेत का?
वा
थांबा थांबा थांबा, उडून जाणार ते. किती भरला ते? प- मापान टाकायचे हो, दोन स्कूप टाकायचे.
वा, बाबाजी की बुटी पाण्याच्या या बॉटलमध्ये घालण्यासाठी आम्ही काय वापरतोय बघा.
किती टाकले स्कूप? दोन स्कूप झाले ना?
बरोबर आहे झाले, बरोबर आहे.
बस, नाही तर तुम्ही उड्या मारा उहू, उहू करून.
झिंगाला लावू. रामेश्वरमधून राईड स्टार्ट केल्यापासून जवळपास एक शंभर, एकशे वीस, एकशे तीस किलोमीटरपर्यंत आम्ही आलेलो आहोत. एकसारखं या सिंगल लेन रोडने प्रवास करून फार कंटाळा आला होता. त्यात मला थोडीशी सर्दी झाल्यासारखी वाटते, कंटाळाही फार आलाय, शरीरही थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं. तर आमच्या डॉक्टर साहेबांनी आम्हाला ही बाबाजी की बुटी दिलेली आहे. कशी आहे चव?
आंबट आहे जरा, टँगी आहे थोडी, पण
टँक टँके रे टँके.
टँगी?
चांगलं वाटायले. घ्या जो.
पी जरा बस.
हा, किती किती घ्यायची आहे?
सगळं पीक राहिलेलं आहे.
हे तुलाच घे, कारण तशी काय पी बोलला की
एवढा उत्साह येणार नाही ना की मी एकदम टनाटना उड्या मारेन गाडी.
मार असू दे, काय होतंय
बऱ्यापैकी तसं होतंय.
होय काय?
होय.
मार.
लास्ट टाइम आम्ही ज्यावेळी आलो होतो ना, या रस्त्याचं काम सुरू होतं. हा रस्ता संपूर्ण कच्चा रस्ता होता, म्हणजे एक एक पट्टी चालू होती, एक पट्टी बंद होती, असं सुरू होतं. की मगाशी वॉशरूमसाठी ज्यावेळी आम्ही थांबलो होतो त्याआधी मला एवढा त्रास होत होता, मला थोडंसं आळसावल्यासारखं फील होत होतं. त्यासोबत सर्दी जी झालेली होती तीही पीकला आली होती आणि असं वाटतं म्हणजे आजारी पडण्याआधी जसं एखाद्या व्यक्तीला वाटत असतं तसं वाटत होतं मला. पण सरांनी जो काही मला बाबाजींचा अंगारा लावला, <laughs> बाबा बाबाजींचा अंगारा जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून जो मला पाजलाय ना, अरे अरे all thanks to doctor Vishal Bhandare. डॉक्टरांनी जो काही मला एनर्जी बूस्टर दिलेला आहे त्यामुळे माझी एनर्जी अशी काही बूस्ट झालेली आहे, काय खरं नाही, काय खरं नाही. डॉक्टरांना सुद्धा पश्चाताप होतोय सध्या. <laughs> होय होय होय, आला आला हायवे. ओ ताई, तुम्ही असं रस्त्याच्या मध्ये उभे राहू नका. आलेला आहे फोर लेन हायवे आलेला आहे. अच्छा, या इथे मिळू शकतं. और मैं ऐसा लगाएगा. हा, काय काय घेतलंय तुम्ही, काय मला कळत नाहीये. शेंगदाणे आहेत हे काय?
अरे आता एवढेच ऑप्शन.
तर मंडळी, कन्याकुमारीपासून एकशे पस्तीस किलोमीटर मागे आम्ही इथे टी कॉफी कॉफी ब्रेकसाठी थांबलेलो आहोत. आम्ही या फोर लेन हायवेला कनेक्ट झालेलो आहोत, त्यामुळे एकशे पस्तीस किलोमीटरमध्ये आम्हाला खूप सिनिक व्ह्यूज बघायला मिळतील, त्यांना बघायला.
जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना दाखवायचं आहे.
एक तासाभरापूर्वी मला जो काही त्रास होत होता, म्हणजे ॲक्च्युली मला आजारी पडण्यापूर्वी जी अवस्था असते ती अवस्था माझी झाली होती, आणि सरांनी मला बाबाजी की बुटी दिली, त्यानंतर माझा उत्साह असा काही वाढलेला आहे, असा काही वाढलेला आहे की मला असं वाटतं ती बुटी आपल्याला
हम्म.
गलत बात है, गलत बात है. बाबाजी की बुटी पाणी मिला कर दी. तर सरांनी नक्की काय दिलं आणि त्याचा कसा फायदा आपल्याला प्रवासादरम्यान होऊ शकतो हे जाणून घेऊयात. आमचे अत्यंत जवळचे मित्र doctor Vishal Bhandari, M D paediatric, बरोबर ना?
पिडियाट्रिक.
बरोबर बोललेलं आहे.
बाबाजीची बुटी जी असते, कुठलीही बुटी, आता याने जसं सांगितलं, ती बाबाजीची बुटी पाण्यातच टाकून पितात.
काय तुम्ही मला दिलं आणि त्याचा कसा उपयोग आपल्याला प्रवासादरम्यान होऊ शकतो?
ते काय रॉकेट सायन्स नाही आहे. ते दिलेलं ते प्री वर्कआउट आहे. जे जिममध्ये जातात त्यांना ते माहिती आहे.
ओके, बर.
प्री वर्कआउटचा यूज काय असतो की बॉडीचा मूड एनहान्स करणे आणि थोडंसं ब्लड फ्लो बॉडीमध्ये वाढवणं. आणि ते कशा थ्रू केलं जातं? कॉफीमधलं कॅफिन, एल आर्जिनिन अशा प्रकारचे काही ड्रग्स असतात की जे आपल्या नॅचरली आपण डाएटमधून घेत असतो, पण कमी प्रमाणात घेत असतो. पण हे पावडर फॉर्ममध्ये असतं आणि याच्यामध्ये तेच कंटेंट असतात, नॅचरल कंटेंट्स असतात. त्यांच्यामुळं तुझा मूड एनहान्स होतो, एनर्जी बूस्ट होते आणि लॉंग लास्टिंग तू परफॉर्म करू शकतोस. ऑलरेडी जिम कम्युनिटी हा प्रोडक्ट वर्ष दहा पंधरा वर्ष झाले यूज करतायत, पण हा रायडर सुद्धा यूज करू शकतात. मी दोन्ही पण आहे.
आणि मला असं वाटतं समीरदा, आपल्याला के टू के म्हणजे कन्याकुमारी टू कोल्हापूर करताना याचा पुरेपूर फायदा होणार आहे.
कोल्हापूर जाताना होणार आहे, होणार आहे, होणार आहे, शंभर टक्के.
मला वाटतं हे संपणार आहे आता आपलं.
हम्म.
नाही, one scoop is enough for three to four hours.
वा, तीन चार तासाची म्हणजे जी आपली साखर झोप असते ना त्या काळात ते फक्त घ्यायचं, ओढायचं.
घ्या घ्या.
तरी बरं सूर्य आता या बाजूला जाणार, आपल्या डोळ्यावर येणार नाहीयेत सूर्यकिरण. आता फ्युलअपसाठी थांबावं लागेल ना आपल्याला, एक स्टॉप फ्युलअपसाठी घ्यावा लागेल. अहो कोणत्याही गाडीचं खालीच जाणार सर. थांबा तुम्हाला दाखवतो मी, आपण फ्युलअपसाठी थांबू ना त्यावेळी दाखवतो. चला चलो, तिसऱ्या गिअर दाखवतोय आपल्याला आता परत डावीकडे जायचं होतं. चला वळव. हे टक टक देख सावरिया करत करत पुढेच गेलो आपण. चला मंडळी, आमची थोडीशी गल्लत झाली, आम्ही ब्रिजवरून सरळच गेलो होतो. आता पुन्हा आम्ही <laughs> हायवेला लागलो. डिस्टन्स कमी झालेला आहे, one twenty one one twenty three I guess. Sir तुमच्या गाडीत नऊ पॉईंट बहात्तर आलं ना? माझ्या गाडीत नऊशे ऐंशीच आलं. आणि तुमच्या गाडीत किती आलं समीरदा?
काय काय
दहा बहात्तर. म्हणजे ऑलमोस्ट सेमच मायलेज दिलाय सगळ्यांच्या गाडीत. <laughs> हां चालू आहे का म्हटलं. हां ओके,
हा.
थर्टी फोर मागे पलीकडे पलीकडे हे बघा. माझं हे हे क्रॉसपोक व्हील आहेत ना, ते असे आहेत ना, तिथे ना फक्त तो एकदम लहान हे असतो ना पुढे नोझल, तोच बसतो. हे असं लांब लांब जे आहे ना ते होत नाही. ओके, माग हां मागे हे फ्रंट टायरमध्ये होती कमी, भरली, कारण फ्रंट टायरमध्ये म्हणजे तो नोझल आहे ना तिथे तो पोहोचतो. अरे बापरे समीर दा थांबा सावकाश. हे बघा ग्रामसिंह बछड्यांसोबत <laughs> चल. अपन को लगता है भाई, अपन की गाड़ी का लाइट है ना उसमें कुछ दिखाई नहीं देता भाई, लगानाच पडता है भाई. ढग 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 आहेत इथे, कुठे डोंगर, हे सगळे ढग आहेत. कागलकरानंतर आता डॉक्टर साहेबांचा जय जयकार करावा लागणार आहे मला. जय डॉक्टर साहेब. <laughs>
मावळत्या सूर्याच्या रंगात दिवसभरातले सगळे थकलेले क्षण विसरून जातात. दिवस सरला, रात्र झाली, मात्र आमचा उत्साह काही कमी झाला नव्हता. आणि त्याच उत्साहाने सरतेशेवटी आम्ही कन्याकुमारीमध्ये पोहोचलो.
Welcome to Kanyakumari समीरदा, doctor Saheb welcome to Kanyakumari. Finally काय होईल, मी एवढ्यासाठी म्हणतोय की रात्रीची वेळ आहे ना, त्यामुळे एखाद्या वेळेस नजरेच्या टप्प्यातून चुकेल ते, थोडंसं लक्ष द्या. हां इथून इथून, येस बरोबर शोधलं तुम्ही ते हॉटेल. मंडळी जवळपास आठ वाजता आम्ही कन्याकुमारीमध्ये पोहोचलो आणि तिथे आल्यानंतर एक सव्वा आठ वाजेपर्यंत आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं. या इथे आम्ही आमच्या मोटरसायकल पार्क केलेल्या आहेत. ही माझी गाडी आणि म्हणजे ही सम समीरदांची गाडी, त्यापुढे माझी गाडी आणि डॉक्टरांची गाडी मागच्या बाजूला आहे. तुमची पण गाडी पुढे घ्या, गाडी पुढेच घ्या म्हटलं तुमची. समोरच्या बाजूला C C T V camera आहे. आणि आता आम्ही जेवण करून इथे आलेलो आहोत हॉटेलमध्ये. आता सरळ रूममध्ये जाऊन सरळ आडवं पडणार आहोत, कारण झोप खूप आली आहे. तर उद्या किंवा परवा इथून जो आपला परतीचा प्रवास सुरू होईल त्यावेळी पुन्हा भेटूयात. तोपर्यंत गुड बाय.
नट पडला होता त्याचा, हा वाला नट पडला होता. दुसरा नट काढून त्याला जुगाड करून आता चालू करायचा. रात्रीची सोय झाली पाहिजे.
तर ते दोन्ही साईडने सेम पाठीमाग आलं पाहिजे,
बास की, बास की रे, जास्त कशाला करतो?
म्हणजे त्याचे सेटिंग बिघडलं तर चेन पडेल पडत.